नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे रायगड किल्ल्याबद्दल मराठी निबंध किंवा माहिती. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे रायगड किल्ला याविषयी मराठी निबंध किंवा माहिती. शिवरायांचा इतिहास आहे, शिवरायांचा इतिहास आहे अजूनही सर्वांच्या मनी, अजूनही सर्वांच्या मनी, पण मुजरा त्या रायगडाला, पण मुजरा त्या रायगडाला, ज्याने घडवली हिरकणी, ज्याने घडवली हिरकणी. शिवरायांचा इतिहास आहे अजूनही सर्वांच्या मनी, पण मुजरा त्या रायगडाला, ज्याने घडवली हिरकणी. रायगड हा भारतातील महाराष्ट्र राज्यातील महाड रायगड जिल्ह्यातील एक डोंगरी किल्ला आहे. दख्खनच्या पठारावरील हा सर्वात मजबूत किल्ला आहे. तो पूर्वी रायरी किंवा रायरी किल्ला म्हणून ओळखला जात होता. सह्याद्री पर्वतरांगेत हा किल्ला पायासपाटीपासून आठशे वीस किलोमीटर आणि समुद्रसपाटीपासून एक हजार तीनशे छप्पन्न मीटर उंच आहे. गडावर जाण्यासाठी सुमारे एक हजार सातशे सदोतीस पायऱ्या आहेत. raigad ropeway एक हवाई ट्रा ट्रामवे चारशे मीटर उंची आणि सातशे पन्नास मीटर लांबीपर्यंत पोहोचतो आणि अभ्यागतांना केवळ चार मिनिटात जमिनीवरून किल्ल्यावर पोहोचता येते. रायगडावरील अनेक बांधकामे आणि वास्तू छत्रपती शिवाजींनी बांधल्या होत्या. छत्रपती शिवाजींनी सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये मराठा राज्याचा राज्याभिषेक केल्यावर त्याची राजधानी बनवली, जे नंतर मराठा साम्राज्यात विकसित झाले. राजाच्या दरबारात रायगड किल्ल्याच्या आत मूळ सिंहासनाची प्रतिकृती आहे, जी मुख्य दरवाजाच्या समोर आहे, ज्याला नगरखाना दरवाजा म्हणतात. त्याचे तोंड पूर्वेकडे आहे. येथे शिवरायांचा राज्याभिषेक झाला होता. दक्षिणेकडील मेना दरवाजा नावाचे दुय्यम प्रवेशद्वार किल्ल्यातील राजेशाही महिलांसाठी राणीच्या निवासस्थानाकडे जाणारे खाजगी प्रवेशद्वार होते. राजाचा ताफा आणि राजा स्वतः पालखी दरवाजा वापरत असे. उत्तर बाजूला पालखी दरवाजाच्या उजवीकडे तीन गडद आणि खोल खोल्यांची रांग आहे. इतिहासकारांचा असा विश्वास आहे की हे किल्ल्यासाठी धान्य साठा होता. हा नेत्रदीपक किल्ला चंद्रराव मोरे यांनी एक हजार तीस मध्ये बांधला होता. हा रायरीचा किल्ला म्हणून ओळखला जात होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे छप्पन्न मध्ये प्राचीन मौर्य वंशातील कनिष्ठ किंवा कॅडेट राजघराण्यातील चंद्रराव मोरे यांच्या राजघराण्याकडून ताब्यात घेतला होता. शिवाजी महाराजांनी रायरी किल्ल्याचा जीर्णोद्धार व विस्तार केला आणि नंतर त्याचे रायगड म्हणजे राजाचा किल्ला असे नामकरण केले. हे मराठा राज्याची राजधानी देखील मानले जात असे. शिवाजी महाराजांनी रायगड किल्ल्याजवळ लिंगाणा हा किल्लाही बांधला. सोळाशे एकोणनव्वद मध्ये जुल्फिकार खानने रायगड ताब्यात घेतला आणि औरंगजेबाने त्याचे इस्लामगड असे नामकरण केले. यानंतर सतराशे तेहतीस पर्यंत हा किल्ला सिद्दी फतेखानच्या ताब्यात गेला. सतराशे पासष्ट मध्ये हा किल्ला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या सशस्त्र मोहिमेचे लक्ष्य बनला. शेवटी नऊ मे अठराशे अठरा रोजी ते ब्रिटिशांच्या आधिपत्या खाली आले. रायगड किल्ल्यावरील प्रेक्षणीय स्थळे. एक, बाजारपेठ आणि नगरखाना. दोन, ज्या ठिकाणी त्यांचा राज्याभिषेक झाला त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा. तीन, raigad ropeway. चार, जुन्या राजवाड्याचे अवशेष. पाच, गंगासागर. सहा, हिरकणी बुरुज.
रायगड किल्ल्याला भेट देण्यासाठी नोव्हेंबर ते मार्च हा उत्तम काळ आहे, कारण येथे हिवाळा फारसा कडक नसतो. हवामान आनंददायी राहते आणि हिवाळ्यात तुम्ही ट्रेकिंग किंवा रोपवेचा सर्वाधिक आनंद घ्याल. मार्च ते जून हा कालावधी पर्यटकांकडून सर्रास टाळला जातो. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.